नमस्कार फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी म्हणजेच दालचा आणि त्यासोबत राईस. तर मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये जिरे, मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. हे पहा, आपला भात शिजून तयार आहे. आता पुढची तयारी पाहूया दालच्याची. त्यासाठी मी घेतलेला आहे दुधी भोपळा, अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे, कांदा, टोमॅटो, थोडंसं 2 पाकळ्या लसूण आणि एक मिरची आणि मसूर डाळ भिजून घेतलेली आहे. आता आपण कुकर घेतलेले, कुकरमध्ये एक वाटी मसूर डाळ, त्यामध्ये दुधी भोपळा, आता त्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे लसूण, एक मिरची, म्हणजे टेस्ट छान येते, आणि कट केलेला कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी ॲड करणार आहे थोडीशी मीठ, थोडीसं हळद आणि गरम मसाला. आणि आता शिजण्यासाठी मी 2.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे पाहू शकता. आता हे आपण कुकरला लावून शिजण्यासाठी ठेवलेले आहे. 4 शिट्ट्या करून झाल्यानंतर आता पुढे बघूया. त्यासोबत पापड देखील मी तळून घेतलेले आहे, म्हणजे दालच्यासोबत टेस्ट छान लागते म्हणून मी पापड, कुरड्या जे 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 होतं ते तळून घेतलेलं आहे. हे पहा, आता 4-5 शिट्ट्या झाल्यानंतरची डाळ बघा किती छान शिजलेली आहे. डाळ छान फेटून घ्यायची आहे. कढई गरम करून मी त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. पापड तळलेलेच तेल तिकडे घेतलेले आहे. त्यामध्ये मी मोहरी टाकलेले, मोहरी छान तडतडल्यानंतर जिरे, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी हळद, दालचा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि शिजलेली डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ म्हणजे चवीनुसार आणि वरून कोथिंबीर. पाहू शकता किती मस्त लज्जतदार आणि टेस्टी यम्मी दालचा तयार झालेला आहे. कोणाकोणाला दालच्याची रेसिपी आवडते त्यांनी नक्कीच मला कमेंट करा. हे पहा, चपाती, दालचा, त्यासोबत पापड, भात, कांदा, सलाड म्हणून कांदा, टोमॅटो आणि.